नुकतंच हाती आलेल्या बातमीत असं समजलं आहे की कदाचित आम्हाला हे घर सोडावं लागू शकतं. तर आम्हाला Boisar सोडून जाण्याची पण वेळ येत आहे. त्याच्या मागं नेमकं कारण काय, ब्लॉग पूर्ण बघा. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Priya k Pritam यूट्यूब चॅनलवरती.
बोला, काय बोलता? कॅमेरा समोर बोलायचं, असं नाही बोलायचं.
तुला फिरायला यायचं आहे का नाही?
मला एकट्यात नाही बोलायचं, कॅमेरा समोर बोलायचं.
<laughs> तुला फिरायला यायचं आहे का नाही?
नाही.
तू आहे ना एक काम कर, मला आहे ना टेम्पररी बायको दे करून एक दुसरी, जिच्यासोबत मी फिरायला जाईल फक्त.
फिरण्यासाठी का फक्त?
तू येतच नाही कुठं, सगळीकडे नाहीच म्हणते फिरायला, वैताग नुसता तुझा.
थंडी प्रीतू मनालीला किती. आत्ताच मी कोमलला व्हिडिओ कॉल केला.
अगं मग तिकडं लोकच जात नाही, तिकडं लोकच जात नाही थंडी म्हणून सगळ्यांना थंडी वाजते ना, तर तिकडं कोणीच लोक जात नाही. जे जातात ते तर येडे लोक आहे, त्यांना थोडी थंडी वाजते. जाऊ दे सोड.
चला उद्या जाऊ, बुक करा तिकीट.
हम्म, उद्या जाईल.
आता मी तयार आहे, तुम्हीच तयार नाही.
चल खरंच करतो हा बुक बाय, परत नाही म्हणायचं नाही. दे मला टॅब दे, दे टॅब दे माझं तेच.
नाही नाही.
भारी दिसतोय का नाही ॲड्रेस? चांगला दिसतोय का नाही ॲड्रेस? किती नाटक करत होती घ्यायच्या वेळेस, जेल सारखं आहे म्हणे.
जेलर
चांगलं आहे ना, आपल्या शूटला काम आहे ना,
मग
जेल.
जेलमध्ये टाकायचं असेल तर असं करायचं.
हा तुला तुलाच आम्ही कैदी बनवू आता. <laughs> बघा एवढा संसार परत घेऊन आलो आता. तर मॅडमला वडापाव दिसला, मग परत वडापाव खातीये. चलायचं. सध्या खूप बाहेरचं खायला लागली बरं का तू.
वडापाव किती दिवसाने खाल्ला प्रीतू?
आत्ता तीन चार दिवसापूर्वी खाल्ला होता.
हा मग खाल्ला ना, मला तोच वडापाव आवडतो गरम गरम मस्त. आम्ही शाळेची आठवण येते मला.
हा ना, शाळेत असंच भेटायचं का तुला?
हा
देखो आज मेरे को परमिशन मिला है, चीट मील है ना आज मेरा, सॅटरडे आहे, माझं चीट मील आहे, त्यामुळे मग मी आज खाणार आहे प्लम केक, त्यानंतर चकली, आणि याच्यातून अर्धा वडापाव पण खाल्ला मी.
अर्धा नाही खाल्ला,
हा म्हणजे थोडासा फुलच होता तो.
एक खाल्ला.
जोर जोर से बोल के लोगों को स्कीमें बता दे।
लगेच एवढं सगळं खरं बोलण्याची गरज आहे का?
मग खरंच बोला ना.
पण मी माझ्या मनाला समाधान करतोय ना अर्धा खाल्ला म्हणून. समजताही नाही इसको.
हे बघा फळं आणले मी आता मस्त की, आणि द्राक्ष पण आणलेत आंबट आंबट.
आंबट नाही आहे, गोड आहेत, मला आवडलं ते.
किती रुपये माहिती का? हे एवढे द्राक्ष आम्हाला भेटलेत पन्नास रुपयाला, दोनशे रुपये किलो आहेत.
हा बघा, आणि आमच्या मी आहे ना आमच्या आमच्या पिंपळगावला कसं आहे, पिंपळगाव बसवंतला, हा मला एक कमेंट पण आली पिंपळगाव बसवंत का, तर हो पिंपळगाव बसवंतलाच द्राक्ष आहे ना, द्राक्ष खूप घरी येतात घरी, आणि सगळे मित्रांच्या बागा आहे, माझ्या मामाच्या पण मित्रांच्या बागा आहेत, सगळ्यांकडून घरी येतात.
महेश म्हणून हो ना.
आम्ही कंटाळून जातो द्राक्ष खायला अक्षरशः. आणि इथं बघा पन्नास रुपयात काय आणलं हे.
आणि आता
आता मामा मामांनी हा व्हिडिओ बघितला ना, मामा मला ओरडतील किंवा हसतील माझ्यावर की हे काय घेऊन आलं.
एवढे द्राक्ष. अहो आता सीझन नाहीये ना म्हणून महाग आहे.
पण आहे ना मला खाऊशी झाले.
काय बोलते मी,
काय बोलते मी? हा
आता सीझन नाहीये ना. सीझन म्हणजे आहे पण मग आता ते पिकतंय अजून ना द्राक्ष, पण ते आंबट आहे अजून, द्राक्ष पिकतायत ना.
सीझन चालू झाला. सो खूप सारे फ्रुट्स आणले आणि माझं आवडतं पायनॅपल सुद्धा आणलंय. हे बाय,
मी पायनॅपल कधीच खात नाही कारण की खूप आवडतं पायनॅपल, खूप जास्त आवडतं मला.
हिचा घसा बसतो
पण कसा विषय आहे, माझा एक तुकडा जरी खाल्ला तरी माझा घसा बसतो, त्याच्यामुळे मी खात नाही. आणि एक हप्ता मग माझा घसा रिपेअर होत नाही, त्याच्यामुळं रिस्क घेत नाही.
आणि माझा मला तर फेवरेट आहे. घसा खराब होत तरीच चालेल, पण मी पायनॅपल असं खातोच म्हणजे खातोच.
प्रीतू उद्या स्ट्रॉबेरी आणा, ही संपून जाईल,
हो ती खाऊन घे पहिले, खूप आंबट आहे पण ती.
थोडीच राहिली. मी आता घेणार आहे. मस्त वाटते पण आंबट छान लागते.
बाकी तुला द्राक्ष नाही आंबट आवडत मग.
नाही भारी द्राक्ष पण.
आणि हा भाजीपाला इथे कोणी ठेवला बिचाऱ्याला?
तुम्ही
चलो किचनमध्ये.
कांदे टाकून द्या बरं का त्याच्यात.
हा बघा, हा आमचा फोटो भेटलेला शोरूम मधून इथे ठेवला मी. आता कार घेतली होती ना आम्ही तेव्हाचा, सगळे आलेले.
आणि हा कधी पण इथून फुटू शकतो, कारण इथून चालता चालता असे हात लागतात.
तूच फोडणार आहे ते,
कारण तिकडे दोनदा तीनदा पडला तर तो व्यवस्थित दुसऱ्या ठिकाणी ठेवा प्रीतू,
तूच फोडणार आहे ते. सच बोलणार आहे, सच बोलणार नाही ते एक नाही का ते संभाल के, हा जरा संभाल के, लगेच तू पडून जात.
जरा सांभाळ के.
सात दिवसाच्या कडक स्ट्रिक्ट डाएट नंतर तोंड पाहून घ्या एकदा कशी बघती माझ्याकडे.
मग तुम्ही काय करता, सात दिवस डाएट करताना एक दिवसच सगळं
सगळं ना एक दिवस चिटमिल असलाच पाहिजे प्रिया.
एवढा असतो का मग चीट मील?
एवढं म्हणजे काय खाल्लं का मी आज असं?
वडापाव खाल्ला
तूच खाऊ घातला बळजबरी मला. सगळं फोर्स तू करते नूर.
मग तू माझं तोंड बघत होते म्हणून म्हटलं खा ना.
बापरे, चांगली गोष्ट आहे, तोंड बघत होतो. अजून कोणाला प्लम केक आवडतो? मी तर आहे ना ट्वेंटी फिफ्थला आहे ना, ट्वेंटी फिफ्थ डिसेंबरला मी चर्चमध्ये जातो ना, मी पहिले शोधत राहतो कुठे भेटतो.
कारण की
या वेळेस नाही जायला भेटलं कारण की प्रिया बोलली जाऊ जाऊ जाऊ. आणि
आणि कसं झालं म्हणजे आमच्या इकडचं चर्च लवकर बंद होऊन गेलं होतं जिथे
किती वाजता इकडे लय लवकर बंद करतात पण आहे ना.
साडे दहाला, म्हणजे मागच्या वेळेस तसं झालेलं, म्हणून आम्ही आम्हाला वाटलं आता पण ते लॉक लावले असतील म्हणून आम्ही गेलो नाही.
राहिला विषय महत्वाचा, आम्हाला कदाचित हे जे आम्ही स्वप्नाचं घर बांधलं एवढं स्वप्नांचं, आमच्या स्वप्नांचं, हो आमचं आमचं स्वप्न कदाचित आम्हाला हे सोडावं लागू शकतं.
ते सोडून आम्हाला जावं लागणार आहे कदाचित कदाचित.
आता आम्ही पण कदाचित Boisar सोडून चाललोय. आता काय कारण असू शकतं या गोष्टींमागं आणि तुला काय वाटतंय का सोडायची वेळ आली तर खरंच?
मला तर जाम टेन्शन आलंय, बट पुढे करिअरचा पण विषय,
ॲक्च्युली काय माहिती का, म्हणजे बदली होण्याची चान्सेस आहे माझे. आणि जर बदली झालीच, म्हणजे खरं सांगू का मनापासून माझी पण अशी स्ट्रॉंग फिलिंग म्हणता येईल की तयारी, मनाची तयारी नाही होते ॲक्च्युली बघायला गेलं तर.
फिलिंग.
का नाही होते माहिती आहे? कारण जर इथे माझी प्रॉपर्टी नसती ना, म्हणजे प्रॉपर्टी नुसती प्रॉपर्टी असती तरी चाललं असतं, बट जर मी म्हणजे असं इतकं मन लावून हे घर बनवलेलं आहे ना, म्हणजे ज्या माझ्या असं नाही का झोपल्यानंतर एक यायचं, जेव्हा हे घर मी बनवायला काढलेलं ना तेव्हा असं झोपल्यानंतर यायचं की हा बेडरूम असा असावा, हा हॉल असा असावा, हॉलमध्ये इथे ही अशी गोष्ट असावी, असं आम्ही दोघांनी मिळून हे केलं. आणि आता ते सोडून जायचं विचार जरी आला तरी भीती वाटते, बट आता करावं लागेल, कदाचित निर्णय काही ना काही घ्यावा लागेल. शेवट करिअरचा पण स विषय येतो आणि नोकरी म्हटलं की हे सगळ्या गोष्टी येतातच. पण मी प्रे करतो की मला जर बदलायची वेळ आलीच तर दोन तीन वर्षांमध्ये परत इकडे भेटावं.
माझं पण तेच म्हणणं आहे, कारण इथे सगळं सेट झालं होतं ना, आता मला जाम टेन्शन.
इथं सगळं सेट झालं आहे, पण काही म्हणजे होतात ना की आयुष्यात अशा काही घडामोडी येतात की ज्यामध्ये आपल्याला एक ना एक गोष्ट मागं टाकावीच लागते. शेवट change is the only constant असं बोलतात. सो त्या विचारांनी पुढं चालायचा विचार करतोय. बघूया, स्वामींनी काहीतरी निर्णय घेतला आहे आपल्यासाठी, तर त्याच्यासाठी ते मार्ग पण देतीलच आपल्याला चालण्यासाठी.
मार्ग काढावा.
सुरुवातीला अडचणी येतील.
आणि मुंबईमध्येच जर भेटलं तुम्हाला तर मग चांगलं राहील, कारण की कसं मी इथे राहू शकते आणि तुम्ही वीकली मग इकडे येऊ शकता ना.
हां, तसे तसे ऑप्शन बरेच आलेत. म्हणजे मला ऑप्शन काय आलेले आहेत माहिती आहे का?
ट्रॅव्हलिंग तर प्रीतम करू शकत नाही मला माहिती आहे, आणि मी त्यांना करू पण देणार नाही ट्रॅव्हलिंग.
मी नाही करत, मी इथून मला नुसतं हां इथून मी नुसतं पालघर जरी बोललं तरी मी कंटाळा करतो, पण शेवट करावं लागतं ड्युटीसाठी. आणि मुंबईत जर भेटलं तर मी तर काय अपडाऊन करणार नाही, बट मग प्रियाला इकडेच राहावं लागेल, मग आम्हाला दोघांना वेगळं व्हावं लागेल. तू माझ्यापासून वेगळी राहशील? बापरे, खुशाल हो म्हणते तू, तिला लाज सुद्धा नाही थोडी सुद्धा.
<laughs>
मी तर विचार करत होतो की बापरे, म्हणजे मला जॉब करायचा वेळ आली आहे तर मग मी प्रियाला कसं करू, या घराचं कसं करू, तर प्रियाला एकटं नाही सोडू शकत मी.
तसं नाही हो, ऐका, तुम्ही तिथे राहते ना, मी पण तिकडे येईन.
ही तर एकटं राहायचं बोलती डायरेक्ट.
मग आपण ना तुम्हाला सुट्टी राहील ना, लागोपाठ सुट्ट्या घ्यायचं तुम्ही चार पाच दिवस, मग आपण इकडे यायचं, मग चार पाच दिवस इथे राहायचं.
माझ्या बापाचंच राज आहे तिथं. <laughs> चार पाच दिवस लागोपाठ सुट्ट्या घ्यायच्या. हे ठीक आहे.
लागोपाठ म्हणजे पहिलं सुट्ट्या मॅनेज करायच्या, ज्या दिवशी तुमची सुट्टी त्या दिवशी ड्युटी करायची.
हे बघा, अजून अजून बदली झाली नाही तर ही लगेच सेटिंग शिकवू राहिली मला.
<laughs>
टेन्शन आहे. आणि घरचे बोलतायत की नोकरी चांगली सोडायची नाही. मी तर हिला बोललो सुद्धा की जॉब देतो सोडून जातो मर्दी, करू काहीतरी.
हम्म.
मी म्हटलं इथं मी हात गाडा टाकतो, नाही तर वडापावचा गाडा टाकू आणि करू. हे अशीच अशीच बघते ती. <laughs> ऑब्व्हियसली जोक आहे यार, तू सिरियस होऊन जा लगेच. सिरियस होती ही पोरगी, काय हिला काही कळतच नाही. अरे जोक आहे बाबड्या, जोक. जोकला हसायचं, हसून दाखव. Very good. तर तेच होतं की कदाचित बदली होऊ शकते. हां, तर ठिकाणं कोणते कोणते असू शकतात माहिती आहे का? हां, मी ऑप्शनल टाकले ते, त्याच्यापैकी जो भेटेल तो. एकतर अलिबाग आहे, दुसरं आहे आपलं बा बारामती, तिसरं आहे धुळे, चौथं मुंबई आहे आपलं, मुंब चौथं मुंबई आहे.
बारामती, तिसरं धुळे, बांद्रा धुळे असलं तरी पण नाही जाणार.
धुळे असलं तर मग नाशिक पासून जवळ आहे आपल्याला प्रिया,
किती जवळ आहे
दोन तासात धुळे,
मग धुळेपासून नाशिक, नाशिक पासून आपलं घर किती लांब आहे?
ते साडेतीन तास म्हणजे साडेपाच तास.
हा मग
अगं पण आपलं नाशिकचं पण एक घर आहे, तू ते विसरू नको. तू तुझ्या सासूरवाडीला लवकर विसरते तू.
मग हे घर सोडून द्यायचं. विसरत नाहीये मी, हे घर सोडून द्यायचं का मी हे विचारते तुम्हाला.
नाही, तू अगोदर वेगळं बोलली, सासूरवाडीला कसं काय विसरली तू, खरं सांग.
काय बोलली मी? हो पागल आहे का तुम्ही?
पाहून घ्या बरं का, मामा मामी पाहत असतील ना तर मी काहीच नाही. मावशी तू पण
माझं काहीच म्हणणं नाहीये नाशिकला राहण्याचं. तुम्ही धुळे का टाकलं? नाशिक जवळ आहे म्हणूनच टाकलं. आणि मी पण तुम्हाला बोलले धुळे टाका, नाशिक जवळ आहे.
एकदम इन्होंने वक्त बदल दिया, जज्बात बदल दिए, जिंदगी बदल दी। ओ भाई मारो मुझे, मारो मारो मुझे, मारो मारो। नहीं ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार, मजाक हो रहा है।
पण मी तुम्हाला हे सांगते,
बदलली बरं काही, डायरेक्ट बदलली आता.
जा बदलले, काय करायचं करा जा.
<laughs> एनिवे धुळे, त्यानंतर नागपूर होतं पण मी नागपूर नाही टाकला. तर बघू आता शेवट खूप जास्त लांब आलं तर मग मी नाही करणार, पण जर करायची वेळ आलीच किंवा बायकोचा प्रेशर किंवा घरच्यांचा प्रेशर जर आलाच तर करावं लागेल. शेवट माणसाला पण प्रेशर अंडर जगावं लागतं, संसार जपायचा आहे. अगं संसार संसार
जसं चुलीवरचा तवा.
पाहिलं ना सगळं तिला माहिती आहे कसं रेमटळून घ्यायचं आहे माणसाला.
मी नाही काय बोलत आहे तुम्हाला, तुमच्या मनानुसार तुम्हाला करायचं तर करा, नाही तर नाही. मी फोर्स करत नाही. परत तुम्ही मला बोलतील की तुझ्यामुळं मी हे केलं आणि ते केलं आणि माझी लाईफ बरबाद केली.
हे बघा, हिने आत्ता मला तुमच्या समोर सांगावं नका करू, मी लगेच कॅन्सल करतो. हा बघितलं ना, असं पण आहे आणि तसं पण आहे, म्हणजे इकडं आड तिकडं वीर असं झालेलं आहे माझी गंमत.
मी नाही बोलणार तसं.
जाऊ द्या मरू द्या. तर बघूया आता कुठं काय होतं, तसं मी तुम्हाला सांगेलच. एवढं मस्त मेहनतीने बनवलेलं आहे घर, खूप आनंदाने बनवलेलं आहे आणि याला सोडून जायची इच्छा नाही होते, असं कसं तरी होतं एकदम. आणि दोघंही एकदम निशब्द झालेलो आहे. तर बघू आता शेवट नशिबात काय येतं ते.
जावं लागेल म्हणून मी सगळं राशन एक एक किलोच भरलं.
माहिती आहे मला, पण तरी पण एक एक किलो राशन आहे तरी ते संपवून जाऊ.
ऍक्च्युली राशन भरणारच नव्हती, पण मी म्हटलं की राहू द्या, आपण कधी आलो तर आपण बनवून खाऊ शकतो ना. आणि मग म्हणून मी जास्त घेतलं नाही, नाही तर मी कसं पाच पाच किलो सगळं घेते जसं, म्हणजे तांदूळ घेते पाच दहा किलो तांदूळ घेते, डब्बा पंधरा लिटरचा घेते.
तू तर काल तेल मला पाच लिटरचा घ्यायला लावला, ऑइलचा डब्बा.
काय तेल पंधरा लिटरचा घेतो ना आपण मग नेहमी पंधरा लिटरचं घेते.
हम्म
परत साखर तर पाच किलोच घेते, म्हणून पाच किलोच घेतली, कारण दहा वेळा ते आणायला आणि ती मधुर शुगरच मी खाते, दुसरी नाही खात. सल्फेट फ्री असं म्हणतात, माहीत नाही
असं म्हणतात नाही, त्यावर लिहिलेलं आहे.
आहे, पण ते असतं.
हम्म, कोणतरी कमेंट पण केली की डीमार्टमधून सुट्टं घेत जाय सगळं.
नाही, मी सुट्ट नाही घेत.
हां, तर हिला पॅकिंगवर विश्वास आहे जास्त. म्हणजे ती म्हणते की पॅकिंग हायजेनिक राहतं किंवा
येस, म्हणून मी नाही घेत ॲक्च्युली त्याच्यामुळे. आणि हे मधुर शुगर, बाकी जे ओपन शुगर पण आहे ती, बट ती थोडी काळी दिसते. ही मधुर मधुरची जी आहे ना मधुर शुगर, ही पॉलिश केलेली आहे, ती आपल्यासाठी हानिकारकच आहे, पण ती सल्फेट फ्री आहे, त्याच्यामुळं मग मी घेते.
ही पॉलिश केलेली आहे. म्हणजे ती घातक आहे तरी पण तुला खायची आहे.
पॉलिश केलेली,
हो, पॉलिश केलेली आहे, घातक आहे, पण तरी तुला खायची आहे.
पॅकिंग.
पॅकेज, अरे सॉरी, पॅकेजिंग आहे, घातक आहे, सल्फेट फ्री आहे, पण तरी तुला खायची आहे.
हां, म्हणून मी सुट्ट काहीच घेत नाही. बाकीच एकदा घेतलं होतं मागच्या वेळेस शेंगदाणे, भाऊच्या नादी लागून, ते शेंगदाणे लगेच खराब झाले.
<laughs> ते मला बाय बायको
चिकन आता धुवून काढा तुम्ही आणि बॉईल करायला टाका. मसाला रेडी आहे, फक्त तडका द्यायचा आहे. चपात्या वगैरे सगळं आहे. मी तर मूगची डाळ खाणार. मूग मुगाचं मस्त भाजी झाली, खूप टेस्टी. सकाळी मी तीच खाल्ली, आता पण मी तेच खाणार. असं मग दोन वडापाव खाल्ले तर पोट भरलं माझं. फ्रेश घ्यायचं आणि खायचं ते फ्रीजमध्ये आणून ठेवणार आहे का ते चिकन?
काय
तुम्ही आत्ता घेतलं आणि उद्या खाणार, कसं काय होणार ते? मग तुम्हाला उद्या खायचं होतं तर तुम्ही उद्याच आणायचं होतं चिकन.
बाय बाय आता सकाळी उठून कोण जाईल?
अकरा वाजता जाऊ शकता ना, अकरा साडे अकराला. चिकन सांगितलं बनवायला आणि आता आळस येतोय बनवण्याचा. तरी मी तुम्हाला मसाला वगैरे सगळं रेडी करून दिलंय.
अगं तर आळसाचा विषय नाही प्रिया, आळसाचा विषय नाहीये.
तुम्हाला बॉईल करायला मी कांदा टोमॅटो कापून दिले.
तुझ्या हाताने मला आहे ना पोट भरल्यासारखं वाटतं. गोड होतं तुझ्या हाताने, एकदम सुंदर, एकदम चविष्ट बनवते तू.
बरं एक काम करा, बरं ऐका, बरं एक काम करा, ऐका, तुम्ही फक्त बॉईलला टाका, मी तडका देते भाजीला, बस.
हा, मग ये तो मैं कर सकता है ना. मग एक काम कर ना, कांदा कापून दे, टमाटर कापून दे.
म्हणजे सगळंच मी, तुम्ही फक्त दोन तासात टाकणार, पक्के शहाणे तुम्ही. जा तिकडे. मी बोलले तुम्ही फक्त तडका देणार. तुम्ही कांदा घ्या, इथं बसले बसले कापा माझ्या समोरच.
अगं बरं ठीक आहे, चल मी कुकरमध्ये टाकून देतो ना तुला, धुवून देतो चिकन, कुकरमध्ये टाकून देतो.
काय
हे बाय, ही स्कीम परत नाही भेटणार.
धुवून देतो मला नाही स्कीम, म्हणजे मला खायचंच नाही, माझ्यासाठी स्कीम नाही ती, तुमच्यासाठी मी दिली स्कीम.
ऐक, मी तुला चिकन <laughs> अगं पण मी तुला कांदा कापून देतो. तुला काय वाटतं, तुझ्या नवऱ्याने उपाशी झोपावं का?
नाही.
हा, मग मग गुपचूप बनवून दे.
आता मी काय सांगते माझं व्यवस्थित ऐका. चिकन बॉईलला टाका, मी तुम्हाला भाजीचा भाजीला मी तडका देऊन देते.
ठीक आहे, मग तू ठरवलंच बा आज. दे कांदा आणि ते, चल.
हे बघ किती कांदा आहे. ते कांदे आपण नवीन आणले ते भरायच्या मध्ये दे, मी भरते. नाही तर हे बघ, या कांद्याला झाड आलं प्रीतू, आणि बटाट्याला पण झाड आले सगळे.
हां ठीक आहे. मग ते लावते का आपल्या कुंडीत?
पण ते एकच बटाटा आहे, त्याचे दुसरे थोडे येईन तयार होऊन. हे ना, उद्या बटाट्याची भाजी बनवावं लागेल, नाही तर हे बघा ना सगळे झाडे यायला लागले याला.
शेतीबद्दल अभ्यास पाहिजे प्रिया, काहीच माहित नाही आपल्याला बरं का. आपली संस्कृती फार्मिंग येडे.
तेच ना, तरी तुम्ही मला शिकवत नाही.
मला काय येतं मी शिकवायला तुला?
मग तुम्ही पिंपळगावला राहिले, तुमची इकडे किती शेती होती माहिती आहे मला.
माझा मित्र खूप शेतकरी आहे बरं का, पण मी कधीच विचारलं नाही अगं त्यांना. आता विचारावं लागेल एक दिवस आपण गेलो.
कमेंट करून सांगा, हे झाड आले याला तर हे बटाटा जर लावलं तर याला एकच झाड येईन, पण बटाटा खा- खाली एकच राहील ना, नवीन नाही येणार दुसरं.
काय माहित नाही बाई. ते ना आपण काय करू माहितीये का,
हा नवीन नाही येत ते. शेंगा असतात ते कशा फुटतात, खूप सारे येतात, तसं बटाट्याचं नाही ना.
आपण निफाडला जाऊ ना, मामाच्या शेतीत जाऊ, किंवा आपल्या मळ्यात जाऊ ना पिंपळगावला गेल्यावर, तिकडे दाखवतो तुला शेती.
तिकडे फक्त गहू आहे, मी बघितले जाऊ.
गहू नाही येडं, ते हे काय लावलं एवढं मोठं ते?
मला मामांनी गहूच दाखवले फक्त.
अगं ते ते तू ते शेड नाही पाहिलं? त्याच्यात सगळे ते फुलं झाडं सगळे नर्सरी बनवली ती, त्याच्यात सगळं आहे, वांग्यापासून सगळं काहीतरी.
नर्सरी आहे ती, छोटे छोटे झाड.
हा त्याच्यात ते बनवतात आणि एक्सपोर्ट करतात ते सगळं.
मला वाटलं मग फक्त गहूचेच आलेले होते झाड म्हणून.
नाही. तर मग कसा वाटला तुम्हाला आजचा आपला व्लॉग? व्हिडिओवर जर तुम्ही नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक करा.
आणि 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 याचं काय मॅटर आहे नक्की सांगा मला, खरंच नाही माहिती आहे. हे बटाटे जर याला झाड आलंय, नाही नाही याला याला झाड आलंय ऑलरेडी.
हा फार्मिंग बद्दल
आता आपण हे शेतामध्ये लावलं मातीमध्ये, मग याला झाड उगणार, पण हे बटाटा खाली एकच राहणार ना, जास्त बटाटे तर नाही येणार ना प्रीतू? जॉईंट पण एकच येतो ना बटाटे एका झाडला.
खालीच बटाटे येतात, वरती बटाटे नाही येत. सत्य आहे.
बघा तुम्हाला.
तर कोणाला माहिती असेल या पोटॅटो फार्मिंग बद्दल तर नक्की सांगा. आणि आपण आपला इथं ब्लॉग थांबवूया, भेटूया नेक्स्ट ब्लॉगला. So bye bye, take care, good night.